नमस्ते, मी निशा चव्हाण, मुख्य विधी अधिकारी, पुणे महानगरपालिका. आज दैनिक RASHTRA SANCHAR यांच्या माध्यमातून पुणेकरांना नवीन वर्षाच्या शुभेच्छाच्या निमित्ताने मी आज बोलते आहे. पुणे म्हटल्यानंतर एक ऐतिहासिक त्याचा वारसा जो आहे तो आपल्याला आठवतो आणि आज आजचं पुणे म्हटलं तर जगभरातच आज एक नवीन ओळख म्हणजे स्मार्ट सिटी असेल, मेट्रो असेल, अशा अनेक प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण पुणे सिटीला ओळखतो. आणि स्त्रीची सुरक्षिततेबद्दल मी बोलू इच्छिते, कारण मी लॉ ऑफिसर आहे, त्या माध्यमातून मी बोलू इच्छिते. तर सुरक्षिततेच्या दृष्टीने आणखी थोडंसं आपल्या सिटीमध्ये प्रॉम्प्ट अजून काही ॲक्शन घेतल्या गेल्या पाहिजेत. आणि रात्री स्त्री तिला तिच्या जॉबच्या दृष्टिकोनातून म्हणू म्हणा किंवा तिच्या दुसऱ्या एखाद्या कामाच्या निमित्ताने जर तिला बाहेर निघायचं असेल तर तिला निश्चितच आज तर सुरक्षित वाटतंच, पण आणखी इथून पुढे जास्त सुरक्षित वाटावं यासाठी काही उपाययोजना नागरिकांनी किंवा ज्या आपल्या अथॉरिटीज आहेत त्यांनी जर केल्या तर नक्कीच बरं होईल. नवीन वर्षाच्या सर्व पुणेकरांना मी शुभेच्छा देते. Thank you.